अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांची बदली झाल्यानंतर त्यांच्या जागेवर मनोज बोरसे यांनी अलीकडेच पदभार स्वीकारला असून त्यांचे आज अकोल्याचे नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे यांनी त्यांच्या कार्यक्रमात जाऊन स्वागत केले. त्यांच्या समवेत उपनगराध्यक्ष शरद नवले, नगरसेवक परशुराम शेळके, नवनाथ मोहिते, सुगावचे माजी सरपंच डॉक्टर विराज शिंदे, प्रतिष्ठित व्यापारी निलेश देशमुख आदींनी सत्कार करीत स्वागत केले. यावेळी अकोले तालुक्यातील वाहतुकीवर चर्चा झाली. त्यानंतर अकोले शहरात बसविण्यात येणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांबाबतही चर्चा होऊन या कामाला गती देण्याबाबत कार्यवाही करू अशी ग्वाही पोलीस निरीक्षक मनोज बोरसे यांनी दिली. श्री बोरसे हे मूळचे नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील साकुरे गावचे असून वडील एस आर पी मध्ये होते. त्यांचाच वारसा ते पुढे चालवित आहेत. सुरुवातीला बोरसे यांनी अमरावती येथे चिखलदरा येथे आपली सेवा सुरू केली. त्यानंतर त्यांनी पुढे जळगाव, धुळे, जामनेर, शिर्डी नगर अशा पोलीस विभागात प्रवास करीत ते आज अकोले येथे पोलीस निरीक्षक म्हणून रुजू झाले असून त्यांनी रुजू झाल्यानंतर विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींशी चर्चा केली. आज त्यांनी पत्रकारांबरोबरही संवाद साधला. अकोल्यातील प्रश्नही समजून घेतले. आज दिनांकसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.